वळा सेकंड लास्ट सेमी फायनल सात वळा या मैदानातला.
समोरचे हॅलो, हा एक नंबर तासाला याव मागे या, कारण या ठिकाणी आता सेमीमध्ये नऊ नऊ गाड्या पाहत आहेत.
नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा रणसंग्राम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासुर आणि सर्जा.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामारावर मामारावर शिरोडेकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद देशमुख आपशिंगकरांचा रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची, त्याबद्दल या ठिकाणी मामारावरला तीनशे रुपये आणि समाधान करताना दोनशे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्यानं बघितलं.
बाजीप्रेमी कापिल यांच्याकडून या ठिकाणी मामारावरला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. तुमचं नाव देत होतं बैलाचं.
असंख्य ए मैदान मोकळे करा. सेमी फायनल सातचा निकाल आहे का? सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ व कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. खरंच एक मोठं स्वप्न पाहिलं होतं आणि स्वप्न आज या ठिकाणी सत्यात आलं. बऱ्याच बैलगाडी मालकांच्या शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहिला पाहिजे, तो योग आज आला. आणि आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला विठ्ठल केसरी किताबाचा फायनलचा मानकरी जोड झाला. डावीला पाहिला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटणकरांचा हिंद केसरी सर्जा आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात वर्षे होले, अर्णव साळुंके सुसगाव यांचा बकासूर. बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हरनी. त्याबद्दल विठ्ठल ड्रायव्हरला या ठिकाणी बकासूर प्रेमी जयदीप.